laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागाचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहिलेलं आहे की आता कला आणि अद्वैत हे दोघंही त्यांच्या काउन्सिलरसमोर बसलेले आहेत. तर आता त्यांचा काउन्सिलर हा त्या दोघांनाही सांगत आहे की हे बघा, तुम्हाला लवकरात लवकर आता निर्णय घ्यावा लागणार आहे. 6 महिने पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हा दोघांना एकत्र राहायचं आहे की वेगळं व्हायचं आहे. आता काउन्सिलरने हा प्रश्न विचारल्यावर कला आणि अद्वैत दोघंही एकमेकाकडे बघतात आणि काउन्सिलरला म्हणतात, सर तुम्ही जे सांगाल आम्ही ते करू, तुम्ही जे सांगाल तेच करायचं आहे, तुम्ही सांगा. त्याबरोबर काउन्सिलर म्हणतो, अरे मी का सांगू, तुम्ही सांगा, तुम्ही जे ठरवाल ते करायचं आहे आपल्याला, तुमचा निर्णय महत्त्वाचा आहे, माझा निर्णय घेऊन तुम्ही काय करणार आहात, कुठे ठेवू मी या दोघांना. त्याबरोबर कला म्हणते, अहो सर पण. त्यावर आता लगेचच काउन्सिलर म्हणतो, पण नाही आणि बिन नाही, 2 दिवसात तुम्हाला निर्णय मला सांगायचा आहे. त्यावर लगेचच आता अद्वैत म्हणतो, खरे जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल, तिने जे ठरवलेलं असेल ते मी करेन. त्यावर कला म्हणते, नाही नाही, अद्वैत जे ठरवेल ते मी करेन, मला चालेल, तो उत्तम निर्णय घेतो. त्याबरोबर आता लगेचच इकडे काउन्सिलर म्हणतो, अरे लहान आहात का तुम्ही याच्या त्याच्यावर टाकायला, असं करून कसं चालेल, तुम्हाला दोघांना मिळून हा निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही दोघांनी मिळून ठरवलं पाहिजे की नाही. मग याने करायचं त्याने करायचं हे असं नसतं, दोघांनी मिळून ठरवा काय करायचं आहे ते, समजलं. अद्वैत म्हणतो, सर अहो पण मला काय वाटतं. त्यावर आता लगेचच काउन्सिलर म्हणतो, नाही नाही, तुम्हाला काय वाटतं ते मिस्टर चांदेकर तुम्ही थांबा, आता मी जे बोलतोय ते तुम्ही पहिल्यांदा ऐकून घ्या. हे बघा, एक गोष्ट दोघांनीही लक्षात ठेवा, मी आता तुम्हा दोघांनाही फक्त 2 दिवस शेवटचे दिलेले आहेत. या 2 दिवसात तुमचा निर्णय काय आहे हे तुम्ही मला कळवायचं आहे. तुम्हा दोघांना एकत्र राहून एकमेकाची सोबत बनायचं आहे की वेगवेगळं होऊन एकमेकाला सोडून जायचं आहे. मग तुम्ही 2 दिवसात जर मला निर्णय दिलात तर ठीक आहे, जर 2 दिवसापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागला तर मग मी असं समजेन की तुम्हा दोघांनाही एकमेकाबरोबर राहण्यात काहीही रस नाही आहे, म्हणूनच तुम्ही मला रिप्लाय केलेला नाही आहे आणि मग मी लवकरात लवकर तुमची डिव्होर्सची प्रोसिजर सुरू करेन आणि तात्काळ तुम्हाला लगेच डिव्होर्स मिळवून देईन. मग तुम्ही तुमच्या घरी, तुम्ही तुमच्या घरी आणि मी कुठे ते मलाच माहीत नाही, ते जाऊ द्या. पण लक्षात ठेवा, आता तुम्हाला काहीही झालं तरी पुढच्या 2 दिवसांमध्ये तुम्हा दोघांनाही एकत्र राहायचं आहे की नाही राहायचं आहे याचा निर्णय मला द्यायचाच आहे, कळलं? त्यावर मग मात्र कला आणि अद्वैत दोघंही आता गप्प बसतात. गप्प वाचण्यापासून त्यांच्याकडे काही पर्यायच नसतो. कला म्हणत म्हणत असते, चांदेकर का नाही म्हणाला की आम्हाला डिवोर्स नको आहे, आम्हाला एकत्रच राहायचं आहे ते? त्यावर अद्वैत मनात विचार करत असतो, खरे का नाही म्हणाली आम्हाला डिवोर्स नको आहे, आम्हाला एकत्रच राहायचं आहे म्हणून? म्हणायला हवं होतं ना हिने पटकन, नको आहे बाबा आम्हाला डिवोर्स, आम्ही एकत्र राहू शकतो, राहतो आम्ही एकत्र. पण नाही, का नसेल बरं म्हणाली ही. आता अद्वैत तिकडे विचार करत असतो, कला का नाही म्हणाली, तर कला तिकडे विचार करत असते, चांदेकर का नाही म्हणाला. तर दुसरीकडे आता बाबांनी छान मस्त काजूसाठी गरमागरम पोहे बनवलेले असतात. काजू बाबांना म्हणते, अरे वा बाबा, एकदम भारी, काय मस्त पोहे जमले तुम्हाला. तुम्हाला एक खरं सांगू का, म्हणजे पोहे ना तुमच्याकडनं शिकावे. तुम्ही काय परफेक्ट पोहे बनवता, परफेक्ट हळद, परफेक्ट फोडणी, परफेक्ट मिरची आणि परफेक्ट साखरसुद्धा एक नंबर. त्याबरोबर बाबा काजूकडे बसतात आणि काजूला सांगतात, काजू बाळा, एखादा पदार्थ जर परफेक्ट होत नसेल की नाही तर त्याच्याजवळ बसून त्याला शिकून घ्यावं लागतंय, त्याला वेळ द्यावा लागतो, कळतंय ना व? त्यावर काजू म्हणते, कळतंय बाबा, तुम्ही कशाबद्दल बोलताय. बाबा तुम्हाला वाटतंय का मी खरंच त्या मुलाला भेटायला जायला हवं म्हणून? त्यावर बाबा म्हणतात, हे बघ काजी, तुझी आई कोल्हापूरला जाताना मला सांगून गेलेली आहे की मला आता ह्या समध्या कामांची जबाबदारी घ्यायची आहे म्हणून. तर तिनं तुला बी त्याला भेटायला लावलं आहे आणि मला बी, आणि तसं बी लग्नासाठी आधी होकार तूच दिलेला आहेस, मग आता आपल्याला हे असं मागं फिरून बी चालायचं नाही नवं. आणि मला बी खरं सांगतू तर वाटतंय आता तुझं लगीन व्हायला पाहिजे बाळा. अगं नंतर लोकं नको नको ती चर्चा करायला लागतात, चर्चांना उधाण येतं आणि हे समद व्हायला नको आहे नवं आपल्याला. म्हणून म्हणतो जा, जाऊन एक डाव फकस्त तू त्या पोराला भेटून ये, काय हाय कसं हाय ते समजा आपल्याला कळेल की, त्यानंतर मग पुढं काय करायचं ते आपण पुढलं पुढं बघू की, काय पटतंय ना? त्याबरोबर मग मात्र काजू म्हणते, बाबा अहो पण. त्यावर बाबा तिला सांगतात, पोहे संपव लवकर आणि जाऊन भेटून ये त्या पोराला. मग बाबा तिकडनं उठून जातात. काजू मात्र तिथे तशीच बसून असते. तर इकडे आता सदा हा केबिनमध्ये आलेला असतो आणि तो आता सरोजला म्हणतो, सरोज मॅडम या घ्या या फाईल्स, या सह्या करायच्या आहेत. त्याबरोबर सरोज म्हणते, ठेव तिथे, मी करते सह्या आणि मला एक कॉफी. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे मी घेऊन येतो. मॅडम आणखीन काही फाईल्स सह्या करायच्या आहेत. त्यावर ती सांगते की ठीक आहे, एक काम कर, मी या फाईल दिल्या की त्या फाईल घेऊन ये, किंवा मी हाक मारली बेल मारली की फाईल आण. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे मॅडम, बेल मारली की फाईल घेऊन येतो. त्याबरोबर आता इथे फोनवरती बोलत असतो सोहम आणि तो आता म्हणत असतो की हो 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 हो, तू काही काळजीच करू नको. इतक्यात तिकडे चांदेकर ज्वेलर्सचा एक स्टाफ आलेला असतो आणि तो आता तिथे येतो आणि लगेचच म्हणायला लागतो की सर तुम्ही बोलवलं ना? त्यावर इकडे हा सांगायला लागतो की हो बोलवलं होतं, हे घे. आणि मग तो आता लगेचच एक पेपर त्या माणसाच्या हातात देतो आणि त्याला सांगतो, हे घे, ह्या पेपरवरती मला सह्या हव्या आहेत त्या सरोजच्या. जर पेपरवर सह्या व्यवस्थित आणल्यास तर तुला 2 लाख रुपये रक्कम इथल्या इथे देईन, पण काम झाल्यावर काम व्यवस्थित झालं पाहिजे. इतक्यात राहुलची नजर गाडीतून उतरणाऱ्या कलाला बघते. आता कला आल्याबरोबर राहुल लगेच लपतो. तर आता अद्वैतसुद्धा कलाच्या मागोमाग गाडीतनं उतरलेला असतो. आता कला आहे तिथे तिचा पदर अडकल्यामुळे पदर गाडीच्या बाहेर खेचण्याचा प्रयत्न करत असते. तर अद्वैतला हे माहीत नसतं. तो म्हणत असतो, उतरलीस ना गाडीतनं, मग चल आता पुढे, काय नाटकं करतेस? त्यावर कला म्हणत असते, चांदेकर. त्यावर मग अद्वैत पुढे सरसावतो आणि बघतो तर काय, कलाचा पदर अडकलाय. मग अद्वैतसुद्धा कलाला पदर खेचून काढण्यासाठी मदत करू लागतो. आता पदर हिसकावताना चुकून कलाचा तोल जातो. अद्वैत तिला सावरतो. कला आणि अद्वैत दोघंही जण एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. अगदी काही क्षणांपुरतं का होईना पण ते दोघं एकमेकांमध्ये असे पूर्णपणे हरवून गेलेले असतात. आणि ही गोष्ट बघून आता राहुलला मात्र चीड येत असते, तर कला आणि अद्वैतना खूपच छान वाटतं. मग शेवटी अद्वैत गाडी उघडतो आणि किल्लीने गाडी उघडल्यावर कलाचा पदर बाहेर घेऊन मग पुन्हा ते गाडी लॉक करून तिकडनं चाललेले असतात. आता जातानासुद्धा कला हिच्या मनामध्ये हाच विचार असतो, चांदेकरने का नाही दिला डिवोर्सला नकार? तर अद्वैतच्या मनात असतो, खरेने का नाही दिला डिवोर्सला नकार? आता ते दोघं त्यांच्या त्यांच्या तंद्रीत असल्यामुळे राहुलचं काम हे अगदी परफेक्ट आणि पटकन झालेलं असतं. त्याचा माणूस पेपर घेऊन आतमध्ये गेलेला असतो. तर तोपर्यंत आता इथे खरे ही चाललेली असताना अद्वैत हा तिला हाक मारतो आणि विचारतो, खरे तुला काय वाटतं, आपल्या काउन्सिलरने आपल्याला जो 2 दिवसांचा निर्णय दिलेला आहे घ्यायला वेळ, त्याच्यामध्ये आपण काय करायचं, काय असेल आपला निर्णय, आपण की त्याबरोबर कला म्हणते, हे बघ चांदेकर, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, तुझा निर्णय जो असेल तो मला मान्य असेल. आता कलाने असं म्हटल्यावर अद्वैत म्हणतो, अगं खरे पण म्हणजे. कला म्हणते, चांदेकर हे बघ, तू जे ठरवशील ना ते योग्य असेल, बास. त्यावर अद्वैत म्हणत असतो, हां मी कधी डिसिजन घेताना चुकत नाहीस. त्यावर कला म्हणते, असं काही नाही या, सगळेच जण डिसिजन घेताना कधी ना कधीतरी चुकलेले असतातच, आणि म्हणायचं झालं ना तर मी उलट उत्तम डिसिजन घेते तुझ्यापेक्षा, सगळ्यांना माझं डिसिजन घेण्याचं स्किल आवडतं, कळलं ना तुला? त्यावर लगेच अद्वैत म्हणत असतो, हे बघ तू मला चॅलेंज करू नकोस, कळलं ना? आता तू मला चॅलेंज करू नको, मी तुला चॅलेंज करणार वगैरे वगैरे. या सगळ्या भांडणाच्या नादामध्ये त्यांचा जो मेन महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे आपल्या दोघांना एकमेकापासून वेगळं व्हायचं आहे की नाही, डिवोर्स घ्यायचा आहे की नाही, हा मात्र बाजूलाच पडलेला असतो. आणि कला आणि अद्वैत असेच भांडायला लागतात. कला म्हणत असते की मी उत्तम चॅम्पियन आहे, कबड्डी चॅम्पियन आहे मी, तुझं काय रे, तू कोण आहेस? त्यावर अद्वैत म्हणतो, ए मी the great businessman चांदेकर आहे, समजलं ना? त्यावरती म्हणते हो बाजूला चल. आणि मग आता ती तिकडनं चाललेली असताना चुकून तिचा धक्का जो स्टाफ फाईल घेऊन आलेला असतो त्याच्या हाताला लागतो आणि ती फाईल खाली कोसळते. आता ती फाईल पडल्याबरोबर मग मात्र इथे कला घाबरते. कला आता लगेच खाली वाकून त्याला फाईल उचलायला मदत करणार असते. तर आता तोपर्यंत तो वर्कर विचार करतो, जर कला मॅडमच्या हातात हा पेपर लागला तर खूप गडबड होईल. तो म्हणतो मॅडम तुम्ही राहू द्या, मी उचलतो सगळं. आणि मग तो पटापट आता सर्व उचलतो आणि स्माईल देतो कलाला आणि अद्वैतला, ताबडतोब तिकडनं निघतो. आता मग मात्र याला वाटलेलं असतं की चला आपला जीव भांड्यात पडला, सुटलो आपण. मग तो फाईल घ्यायला परत येतो आणि म्हणत असतो मॅडम फाईल देताय ना माझी? त्याबरोबर सरोज म्हणते हो ही घे, ही फाईल घेऊन जा, ही बघ ही फाईल सह्या करून झालेली आहे. तो चेक करतो तर बरोबर सरोजने त्या पेपरवर सुद्धा सही केलेली असते. उलट सरोज त्याला विचारते काय रे कामात सर्व काही ठीक ना, काही गफलत गडबड आहे असं वाटत नाही ना? त्यावर तो सांगतो नाही नाही मॅडम, इथे एकदम सगळं व्यवस्थित आहे, झाकमध्ये आम्हाला लय आवडतं बघा इथे काम करायला. त्यानंतर आता कला चाललेली असते तिच्या केबिनकडे. आता ती चाललेली असताना अचानक तिला खूपच जास्त घाबरल्यासारखं व्हायला लागतं. चुकून तिला काही कळत नसतं, म्हणजे तिला असं का वाटतंय ते. तिला वाटत असतं की मला कळत नाही आहे काय होतं आहे मला, पण नक्की काहीतरी वाईट घडणार आहे आणि त्याचा संकेत हा असा येतो आहे हे मात्र नक्की, असा आता कला ही मनातल्या मनात म्हणत असते. त्याबरोबर लगेचच आता जोरजोराने तिला घाम फुटायला लागतो, ती घाबरलेली असते, थरथरायला लागते. इतक्यात तिच्यासमोर आता लगेच येऊन उभा राहतो अद्वैत आणि विचारतो खरे काय गं, काय झालं? त्यावर कला अद्वैतला सांगत असते चांदेकर मला कळत नाही आहे पण का ते खूप घाबरल्या घाबरल्यासारखं होतं आहे. तर आता इथे लगेचच ज्या सरोज मॅडम असतात त्या त्या मुलाला सांगत असतात की एवढं काम पेंडिंगवरती आता पुन्हा ठेवू नका, काम थोडं थोडं असेल तेव्हा करून घेत जा, म्हणजे हा असा वर्कलोड एकदम येत नाही. आता बघ ह्या केवढ्या साऱ्या फाईल सह्या करायला एकदम घेऊन आला असते. त्याबरोबर तो म्हणत असतो की हो मॅडम, पुढच्या वेळेपासून आम्ही लक्षात ठेवू आणि अशा एकदम फाईल सह्या करायला आणणार नाही. तर इकडे अद्वैत कलाला विचारतो तू ठीक आहेस ना, तुला फार कसला त्रास वगैरे होत नाही आहे ना? त्यावर कला सांगत असते की चांदेकर मला खरंच कळत नाही आहे मला नेमकं काय होतं आहे, जीव खूप घाबराघुबरा झाला आहे माझा, काहीतरी चुकीचं घडेल असं वाटतं आहे सारखं. तोपर्यंत आता सरोज राहुलने जो पेपर दिलेला असतो त्याच्यावरती सही करून मोकळी झालेली असते. तिकडे कलाला काहीतरी वाईट घडणार, काहीतरी चुकीचं घडणार अशी चाहूल लागतच असते. तर इकडे सरोजने पेपरवरती सह्या करून ते वाईट जे घडायचं असतं ते घडवलेलं असतं. त्याबरोबर आता इथे अद्वैत कलाला म्हणत असतो खरे तू मोठ्याने श्वास घे, तुला बरं वाटेल, खरे श्वास घे. कला श्वास घेत असते पण कलाला बरं वाटत नसतं. तर इथे अद्वैतपर्यंत आता काही पोचत नसतं की कलाला नेमकं काय होतं आहे. तर दुसरीकडे राहुलला मेसेज आलेला असतो, सर तुमचं काम झालेलं आहे, आता तुम्ही पैसे तुमचे तयार ठेवा. त्याबरोबर मग मात्र आता कला ही इकडे अद्वैतला म्हणत असते, चांदेकर मला खरंच नाही कळत आहे, काहीतरी होतं आहे, म्हणजे काय होतं आहे ते नाही समजत आहे. अद्वैत आता कलाला घेतो आणि शांत जवळ घेऊन करण्याचा प्रयत्न करतो. कलाला कसं तरीच होत असतं तरीही कला सरळ आता सरोजच्या केबिनमध्ये येते. कलाला असं आलेलं बघून सरोज अचानक आश्चर्यचकित होते. ती कलाला विचारते, काय गं, काय झालं कला, तू अशी अचानक इथे कशी काय? त्यावर अद्वैत सांगत असतो, आई अगं बघ ना तिला कसं वाटतंय ते. कला म्हणत असते, सरोज मॅडम काय माहीत का, पण मला ना खूप घाबरल्या घाबरल्यासारखं वाटतंय. सतत राहून राहून असं वाटतंय की काहीतरी मोठं घडणार, काहीतरी चुकणार, गोंधळ होणार. त्याबरोबर आता सरोज ही तिला म्हणत असते, हे बघ कला, असं काहीही होणार नाही आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेव. सध्या आपल्या सगळ्यांना श्रापाबद्दल कळलंय की नाही, त्यामुळे आपण सगळेच त्या श्रापाच्या विचारामध्ये गुंतलेलो आहोत आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांनाच, अगदी सगळ्यांना सतत हे असंच वाटत राहतं की काहीतरी चुकीचं घडणार, काहीतरी वाईट घडणार, पण तसं होत मात्र काहीही नाही. तू काळजी करू नकोस, माझ्यावर विश्वास आहे ना तुझा, काहीही वाईट घडणार नाही आहे आपल्याबरोबर, कळलं तुला? अद्वैत तू जा, तिला थोडा वेळ तुझ्या केबिनमध्ये घेऊन जा, तिच्याबरोबर राहा, म्हणजे तिला बरं वाटेल. त्याबरोबर अद्वैत आता मनातल्या मनात म्हणत असतो की जर मला सोडून जाण्याची भीती वाटत असेल तर मग कशाला जायचं, स्पष्टपणे तसं सांगून टाकायचं होतं मला की मला डिवोर्स नको आहे म्हणून, पण नाही, माझं ऐकत नाही ना. आणि मग अद्वैत आता कलाला म्हणतो चल खरे, आणि तो तिला घेऊन तिकडनं जात असतो. तर आता इथे सरोजने सही केलेला पेपर राहुलच्या हातात येता क्षणी राहुल स्वतःच्या आईला म्हणजेच रोहिणीला फोन करतो आणि सांगतो, ममा आता सरोज मॅडमचे पेपरवरती सह्या करून तर झालेले आहेत, आता फक्त एकच व्यक्तीच्या सह्या बाकी आहेत आणि ते म्हणजे आबासाहेब चांदेकर. एकदा का आबासाहेबांच्या सह्या झाल्या की मग बास, मग माझं काम सोपं झालंच म्हणून समज, मग मला काहीही फरक पडत नाही. आतापर्यंत ह्या लोकांनी मला खूप त्रास दिलेला आहे, आता यांना दाखवून देतो राहुलसुद्धा काही चीज येते. तू काळजी करू नको, नेक्स्ट टार्गेट मी लवकरच हिट करेन. त्याबरोबर इकडे अद्वैत हा कलाला व्यवस्थित खुर्चीवरती बसवतो, कम्फर्टेबल करतो आणि मग म्हणतो, हे घे खरे पाणी पी, पाणी पी, मग तुला बरं वाटेल. कला पाणी पिऊन घेते. ती म्हणत असते, चांदेकर तरीही आज मला बरं वाटतच नाही आहे रे, कसं तरी होतंय. त्यावर मग अद्वैत हा तिच्या दोन्ही हातांवर स्वतःचा हात ठेवतो, तिचे दोन्ही हात पकडतो घट्ट आणि तिला म्हणतो, डोळे बंद कर. कला डोळे बंद करते. अद्वैत तिला म्हणतो, आता हळूहळू डोळे उघड. कला डोळे उघडते. तर अद्वैत तिला विचारतो, आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? कला म्हणते, हो चांदेकर. त्यावर अद्वैत म्हणतो, पण खरे आज जसा मी तुला माझा हात दिला तसा आता मी तुला पुन्हा पुढे नाही देऊ शकत. आपण जर डिवोर्स घेऊन वेगळे झालो तर मग मी तुला कसा काय हात देऊ शकेन?
कळतंय ना तुला? विचार कर. त्याबरोबर मग मात्र आता कलाच्या मनात सुद्धा हा विचार आलेला असतो की मला चांदेकरचाच हात आयुष्यभर पकडायचा आहे, त्याच्याशिवाय कोणाचाही नाही. मग आता अद्वैत म्हणत असतो, खरे जेव्हा माझा हात तुझ्या हातात पकडायला नसेल तेव्हा तू काय करशील, हा विचार तुझ्या मनात आलाय का? त्यावर मग मात्र कला आता अद्वैतला एका शब्दात नाही असं उत्तर देते. मग अद्वैत तिला विचारतो, मग पुढे तू काय ठरवलंयस? त्यावर मग मात्र आता कलाला ठसका लागतो आणि कला जोरात खोकते. त्याबरोबर अद्वैत ताबडतोब तिला पाणी देतो आणि विचारतो, खरे ठीक आहेस ना? त्यावर कला होकार देते. त्यानंतर अद्वैत लगेचच कलाला आलेला सर्व घाम पुसून काढत म्हणत असतो, खरे अगं हे काय गं, किती घाम आलाय बघ. आणि मग नंतर आता अद्वैत म्हणत असतो, खरे आपल्या हातात फक्त 2 दिवस आहेत, 2 दिवसात आपल्याला लवकरात लवकर काहीतरी योग्य आणि उत्तम निर्णय घ्यावा लागणार आहे. कला म्हणत असते, हो कळलं. आता कलासुद्धा विचार करत असते की काय करायचं, नक्की काय होईल या नात्याचं, या घराचं, मला काहीच कळत नाही आहे. त्यानंतर आपण पाहतो की आता कला ही अद्वैतला म्हणते, मला बरं वाटतंय, मी ठीक आहे. त्यानंतर कला आता काम करायला सुरुवात करते. संध्याकाळी अद्वैत आणि कला घरी आलेले असतात. दोघंजणं दोन सोफ्याच्या टोकाला बसलेले असतात आणि विचार करत असतात की काय करता येईल, काय करता येईल. इतक्यात आता काय करता येईलच्या विचारामध्ये पटकन अद्वैत मागे फिरतो आणि कलाला म्हणतो, खरे मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तर कलासुद्धा अद्वैतला म्हणते, चांदेकर मी सुद्धा, मला तुझा हात कायम माझ्या हातामध्ये हवाय. त्याबरोबर आता अद्वैत आणि कला ह्या दोघांनाही त्यांच्या काउन्सिलरचं बोलणं आठवतं, ते म्हणजे जर तुम्हाला हवा असेल तर मी तुम्हाला डिवोर्स मिळवून देईन. आता फक्त पुढचे 2 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. जर 2 दिवसात तुमचा निर्णय नाही आला तर मी असंच समजेन की तुम्हाला डिवोर्स हवा आहे आणि मग मी लीगल प्रोसिजर कंप्लीट करेन. त्याबरोबर आता लगेचच कला आणि अद्वैत हे दोघंजणं विचार करतात करतात बेडच्या दोन टोकांना दोघं बसतात आणि शेवटी दोघंही जणं आता सोबत निर्णय घेतात की आपल्याला वेगळं व्हायचं नाही आहे. अद्वैत कलाकडे मागे वळतो आणि कलाला म्हणतो, खरे मला तुझ्यापासून वेगळं होण्यात काहीही रस नाही आहे. तर कलासुद्धा आता अद्वैतला सांगते की मलासुद्धा आयुष्यभर फक्त तुमचाच हात हातात हवा आहे. त्याबरोबर मग अद्वैत लगेचच तो डिवोर्सचा पेपर घेतो, फाडतो आणि दोघांवरही उडवत म्हणतो, वा एकदम उत्तम काम केलेलं आहे तुम्ही. आणि मग आता तो तिला I love you म्हणतो. त्याबरोबर तीसुद्धा त्याला I love you too Chandekar असं म्हणते. आयुष्यभर आपण एकत्र राहू. आणि मग दोघंही आता तो पेपर फाडून टाकतात आणि हवेत उडवत आगाऊ आणि अति आगाऊ असं एकमेकांना म्हणतात आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.